काय सांगाल, एका 37 वर्षीय रुग्णाच्या पोटातून 8.25 किलोची जी गाठ काढली, काय एकूणच ऑपरेशन वगैरे काय सगळं डिटेल?
सो हा जो पेशंट आहे, ह्याला ही जी स्प्लीनची गाठ, आपण ज्याला तल्ली म्हणतो कॉमन लँग्वेजमध्ये, ही स्प्लीन जी आहे ती वाढली होती आणि स्प्लीन जेव्हा वाढते त्यावेळी स्प्लीनचे काही फंक्शन्स असतात, तर ते स्प्लीन जास्त काम करायला लागते. या पर्टिक्युलर पेशंटला हा त्रास जो स्प्लिनोमेगॅलीचा होता तो लास्ट 15 ते 20 वर्ष आहे आणि तो पेशंट भरपूर हॉस्पिटल्समध्ये जाऊन भरपूर ठिकाणी इलाज केले, डायग्नोज करायचा ट्राय केला की काय आहे, का होतं आहे असं, पण त्यांना काही डायग्नोसिस नाही भेटलं. सगळ्यात इम्पॉर्टंट होतं की त्यांना डायग्नोस नसल्यामुळे त्यांना काही ट्रीटमेंट देता येत नव्हती, त्यांना कुठली ट्रीटमेंट मिळत नव्हती. त्यांना नेहमी ॲडमिट करून इन्व्हेस्टिगेट करत होते, पण there was no diagnosis. तर अल्टिमेटली लास्ट वर्षी त्यांची स्प्लीनची जी साईज आहे ती सडनली वाढायला लागली आणि स्प्लीनचं काम जे आहे त्यांनी जास्त करायला लागलं. स्प्लीनचे दोन इम्पॉर्टंट काम असतात, एक म्हणजे इन्फेक्शनपासून प्रिव्हेंट करणे आणि दुसरं म्हणजे आपल्या बॉडीतले ज्या पांढऱ्या पेशी, तांबड्या पेशी किंवा प्लेटलेट आहेत त्यांना मारणे. प्लेटलेट, तांबड्या पेशी आणि पांढऱ्या पेशी ह्या बनतात बोन मॅरोमध्ये आणि तिकडून त्या ब्लडमध्ये येतात आणि ते स्प्लीनमध्ये जाऊन ते मरतात. ती एक सायकल असते. तर ज्यावेळी बोन मॅरो कमी काम करते किंवा स्प्लीन जास्त काम करते त्यावेळी सायकल डिस्टर्ब होते. यांच्या स्प्लीनची साईज एवढी जास्त वाढली होती की स्प्लीन वॉज ओव्हर फंक्शनिंग, ती फार जास्त काम करत होते आणि जास्त काम केल्यामुळे हिमोग्लोबिन कमी होणं किंवा प्लेटलेट काउंट कमी होणं, WC count कमी होणं हे फार चाललं होतं. त्यांचं हिमोग्लोबिन जे आहे ते 5 ते 6च्या मध्ये होतं, की जे की आपल्या नॉर्मल पेशंटच्या निम्म किंवा निम्म्यापेक्षा कमी आहे. WC काउंटसुद्धा जो आहे तो 2000पेक्षा कमी होता नेहमीच आणि प्लेटलेट काउंट हा 1000, 2000 म्हणजे 1.5 लाख, 2 लाखाच्या आसपास पाहिजे, तो एवढा कमी झाला होता. तर ह्या तिघांमुळे हिमोग्लोबिन कमी असल्यामुळे त्यांना थकावट येणे, डे टू डे ॲक्टिव्हिटी नाही करता येणे, टायर्डनेस वाटणे, फुलनेस वाटणे ह्या गोष्टी होत्या. WC count कमी झाल्यामुळे रिकरंट इन्फेक्शन होणे याची रिस्क होती आणि प्लेटलेट काउंट फार कमी असल्यामुळे स्पॉन्टेनियस ब्लिडिंग ते कुठे येऊ शकतं, डोक्यामध्ये, छातीमध्ये, पोटामध्ये, लघवीमधून कुठूनही ब्लिडिंग होऊ शकतं, स्किनमध्ये काळे निळे पॅच येणं, ह्या सगळ्या गोष्टी कॉमन असतात. तर ह्या सगळ्या गोष्टींची रिस्क त्यांना फार होती. दुसरी गोष्ट म्हणजे स्प्लीन ओव्हर फंक्शन केल्यामुळे जे आयर्न बनतं सेल डिस्ट्रक्शनमधून, ते आयर्न जाऊन लिव्हरमध्ये डिपॉझिट झाल्यामुळे लिव्हर डिस्फंक्शन पण होत होतं आणि स्लोली स्लोली त्यांना जॉन्डिस होता, तो वाढत होता. तर या सगळ्या गोष्टींमुळे त्यांना भरपूर त्रास होता आणि त्यामुळे पेशंट आमच्याकडे आला आणि त्यावेळी आम्ही त्याचं डिसिजन घेतलं की आता ऑपरेशन हा एकमेव पर्याय आहे आणि ऑपरेशन करूनच त्यांना हे सगळ्या गोष्टींचा आराम होईल. पण ऑपरेशन करणं फार क्रिटिकल होतं, कारण की low platelet count, low haemoglobin असताना ऑपरेशन नाही करता येत, कारण या पेशंटला ब्लिडिंगची रिस्क जास्त असते. इनफॅक्ट आपण निडल टाकून बायोप्सी पण घेऊ शकत नाही, एवढी रिस्क असते. तर ऑपरेशन फार लांबची गोष्ट आहे. तर ह्या पेशंटला आम्ही ऑप्टिमाइज करण्यासाठी आम्ही काही blood product, blood transfusion, platelet transfusion दिलं. पण काय होत होतं की ॲज सून ॲज आम्ही त्यांना ब्लड किंवा प्लेटलेट दिले, ते स्प्लीनमध्ये जाऊन स्प्लीन त्यांना मारणार आणि त्यामुळे त्यांचे जे आहेत ते इफेक्टिव्हली पेशंटला हिमोग्लोबिन किंवा प्लेटलेट वाढवू शकत नव्हतो. त्यामुळे आम्ही डिसिजन घेतलं की ह्यांना एक आपण अँजिओग्राफी करून स्प्लीनचा जो रक्त सप्लाय आहे त्याला बंद करायचं. त्याला आपण अँजिओग्राफिक एम्बोलायझेशन म्हणतो ना. ही फार रिस्की प्रोसिजर आहे, कारण की स्प्लीनची साईज फार मोठी होती. त्याचा जर ब्लड सप्लाय बंद केला तर सडनली स्प्लीन मरेल, त्याचा इन्फार्क्ट होईल आणि त्यामुळे पेशंटला इन्फेक्शनची रिस्क किंवा सिव्हिअर पेनची रिस्क राहील आणि त्या पेशंटला इमर्जन्सी ऑपरेशनची गरज पडेल. पण आपण काय केलं की काही तास आधीच आपण एम्बोलायझेशन केलं आणि ब्लड सप्लाय स्प्लीनचा बंद केला रिस्क घेऊन आणि त्या काही तासामध्ये आपण त्यांना ब्लड आणि प्लेटलेट ट्रान्सफ्युजन केले, सो that की ते हे मोठं ऑपरेशन टॉलरेट करू. याच्या व्यतिरिक्त आपण त्यांना जे आहे वॅक्सिनेशन दिलं, सो that की आपण स्प्लीन करण्यानंतर जे इन्फेक्शनची रिस्क असते ती पण कमी होऊन जाईल. आणि हे सगळे केल्यानंतर आपण नेक्स्ट डे मॉर्निंग त्यांचं ऑपरेशन केलं. ऑपरेशन हे फार कॉम्प्लेक्स होतं, कारण की ह्या ऑपरेशनला 5 ते 6 तास लागले. हे स्प्लीन जे आहे ते पूर्ण पोटामध्ये पसरली होती आणि भरपूर ऑर्गन्सला अटॅच होती. Stomach, large intestine, small intestine, kidney, काही रक्तवाहिन्या या सगळ्यांना चिकटली होती. त्या सगळ्यांकडून त्यांना सेपरेट करून काढणे आणि काढल्यानंतर सगळ्या पेशंटचं जे आहे परत सगळं बंद करून रिकव्हरी करणे हा मोस्ट इम्पॉर्टंट टास्क होता. हे ऑपरेशन पेशंटने फार चांगलं टॉलरेट केलं. ऑपरेशनच्यामध्ये काही ब्लडचा किंवा रक्तस्राव झाला नाही. पेशंटला कुठल्याही ब्लड ट्रान्सफ्युजनची गरज पडली नाही. ऑपरेशन तर पेशंटला आम्ही आयसीयूमध्ये ठेवलं होतं, पण स्प्लीनचं काम संपल्यामुळे आता जे आहे there is something called as reactively body react करते की जे हिमोग्लोबिन, प्लेटलेट आणि WC जे मरत होते ते थांबले, आता ते वाढतात, कारण की मारणारं ऑर्गन जे आहे आपण ते काढलेलं आहे, तर त्याची अनकंट्रोल वाढ होऊ शकते. त्याच पेशंटची पण प्लेटलेट काउंट वाढून 10 लाखापर्यंत पोहोचले आणि ज्यावेळी प्लेटलेट काउंट वाढतात त्यावेळी पेशंटला क्लॉटिंगची रिस्क वाढते. आधी ब्लिडिंगची रिस्क होती, आता रिस्क क्लॉटिंगची होती. तर त्यांना आपण काही इंजेक्शन देऊन रक्त पातळ करायचं इंजेक्शन काही दिवस दिलं, त्यामुळे त्यांची जी आहे ती क्लॉटिंग टेंडन्सी कमी झाली. आणि आफ्टर 1.5 किंवा 2 मंथ्स लेटर आता आम्ही त्यांना फॉलोअप केला. आता पेशंटचं हिमोग्लोबिन, प्लेटलेट काउंट आणि WC count सगळं नॉर्मल झालेलं आहे. पेशंट आता कुठल्याही मेडिसिन्सवरती नाही आहेत. पेशंट जो आहेत आपल्या जॉबवरती परत जॉईन झालेले आहेत. ते डे टू डे ॲक्टिव्हिटी करत आहेत आणि is absolutely stable, comfortable आणि he is back to his life.
हे तुमच्यासाठी किती चॅलेंजिंग होतं?
तुम्ही याच्यापूर्वी अनेक असे ऑपरेशन केलेत का आणि किती चॅलेंजिंग होतं हे सगळं?
तर ह्यांचा जो रिपोर्ट आहे तुम्ही बघितला तर हे one of the rarest disease आहे. त्यामुळे हे ऑपरेशन काय आपण कॉमनली करत नाही. हे once in a lifetime operation आहे. It's one of the rarest operation. त्यामुळे ह्याचं कम्पॅरिझन दुसऱ्या कुठल्या ऑपरेशनची होऊ शकत नाही की अशी आपण ऑपरेशन 10 केली की यामध्ये आपल्याला काय रिझल्ट आहे, रिझल्ट आहे असं सांगू शकत नाही. This is one of this own rare, one of the rarest kind of surgery आणि ह्यामध्ये रिस्क फार जास्त इन्व्हॉल्व होती. पण of course, patient being a young patient and because of a team work at Wockhardt Hospital, we could achieve this.
याच्यामध्ये काय काय शिकायला भेटलं? भरपूर गोष्ट होती.
शिकण्यासारखं फार इम्पॉर्टंट आहे चॅलेंजेस. लाईफमध्ये आपण जे चॅलेंजेस घेतो त्यानंतर आपल्याला सक्सेस भेटतो. सगळ्यात मोठं चॅलेंज जे आहे ते पेशंटनी घेतलं. आपण तर त्यांना आपण ट्रीटमेंट ऑप्शन दिले, पण डिसिजन वॉज ऑफ पेशंट. तर त्यामुळे सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे की पेशंटनी 15-20 वर्षांच्या आजारानंतर आज ते चॅलेंज घेऊन किंवा ते रिस्क घेऊन त्यांना आम्हाला कन्सेंट दिली, हे फार मोठं इम्पॉर्टंट गोष्ट होती. आणि दुसरी मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट होती की टीम. तुम्हाला जर एक्सपर्ट डॉक्टरांची टीम असेल तुमच्याबरोबर, ICU care, interventional बाकी सगळ्या गोष्टी, तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ज्यावेळी when there is a team work, त्यावेळी सक्सेस is very easy. त्यामुळे team work was the most important thing.
एक अंदाजे एका रुग्णाला सगळं ऑपरेशनमध्ये खर्च अंदाजे किती आला असता?
खर्च सांगणं फार मुश्किल असतं, कारण की आपण यामध्ये एक प्रोसिजर करत नाही आहे. Vaccination step 1, embolization step 2, surgery step 3, post surgical recovery, ह्या सगळ्या गोष्टी भरपूर गोष्टी असतात. पण ऑन अन ॲव्हरेज पेशंटला 5 ते 6 लाखाचा खर्च यामध्ये येऊ शकतो. आणि डिपेंड ऑन की तुम्ही किती प्रोसिजर करता ह्यावरती पण ते अवलंबून आहे. पेशंटचा रिस्पॉन्स कसा त्या प्रोसिजरला ह्यावरती पण भरपूर गोष्टी अवलंबून आहेत. तर हे व्हेरिएबल आहे आणि कारण की रेअर सर्जरी असल्यामुळे असं फिक्स आपण सांगू शकत नाही, पण 5 to 6 लॅक्सपर्यंत खर्च येऊ शकतो.